नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आपण नेहमीच लोकांचं प्रबोधन करत आलेलो आहोत आणि त्या प्रबोधनाचाच एक विषय म्हणजे जो मी स्वतः फेस केला तो तुमच्यासमोर मांडणार आहे. विषय होता की माझी गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर मी माझी गाडी साहजिकच गॅरेजला घेऊन गेलो. गॅरेजला घेऊन गेल्यानंतर साहजिकच जी पॉलिसी आपण सगळे काढतो, मीही तशी पॉलिसी policybazaar.comवरून काढली होती. त्याच्यामध्ये मला आलेले अनुभव हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण की माझं असं मत आहे की माझे जे सबस्क्रायबर आहेत किंवा पाहणारे प्रेक्षक आहेत यांनी या इन्शुरन्स कंपनी आणि ऑनलाईन इन्शुरन्स कंपनी आणि पॉलिसी विकणाऱ्या कंपनी याचं काय एक नातं असतं हे मी आपल्यासमोर सांगणार आहे. माझ्या जेव्हा बंपर खराब झाला होता, बंपर खराब झाल्यानंतर मी गॅरेजमध्ये गेलो, मारुतीच्या गॅरेजमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी मी जेव्हा माझी कार दिली आणि मी सांगितलं की माझ्याकडे इन्शुरन्स पॉलिसी आहे, तेव्हा त्यांनी विचारलं की इन्शुरन्स पॉलिसी तुम्ही कुठून काढली आहे. मी सांगितलं policybazaar.com ही ऑनलाईन कंपनीद्वारे काढलेली आहे. आणि त्यानंतर त्यांनी ठीक आहे, पॉलिसी बजारमधल्या सगळ्याच लिस्टेड कंपन्यांचं टायअप हे मारुतीच्या गॅरेज बरोबर नाही आहे किंवा इतर कुठल्याही गॅरेजवरती नाही आहे. उदाहरणार्थ मी the Indian insurance company जी आहे त्याचा विमा माझ्या कारचा उतरवला होता, पण त्याचं एकही गॅरेज जे कॅशलेस गॅरेज आहे ते या सातारा सिटीमध्ये किंवा कराडमध्ये उपलब्ध नव्हतं. म्हणजे आपण जो इन्शुरन्स घेतो त्याची कॅशलेस फॅसिलिटी आपल्या शहरामध्ये आहे का हे प्रथमतः आपण जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे. ते आपण पाहत नाही. आपण पाहतो की ज्याची कमी अमाऊंट आहे आणि कॅशलेस दिसलं की आपण सिलेक्ट करतो. कॅशलेसचा अर्थ आहे की त्या कंपनीचं कुठलं तरी कॅशलेस गॅरेज हे तुमच्या परिसरात असलं पाहिजे, ही अट आपल्याला बऱ्याच वेळा माहीत नसते. जेव्हा आपण गाडी घेऊन जातो त्यानंतर एक सर्वेअर येतो आणि हे आजकाल सर्वेअर सगळे कॉम्प्युटरवरती इंटरनेट झालेत. सर्वेअर यायला 4 दिवस गेले, कारण की ती पॉलिसी मी मारुती सुझुकीच्या त्या वर्कशॉपमधून किंवा मारुतीच्या ऑथोराइज सर्व्हिस सेंटरमधून काढली नव्हती, मी ऑनलाईन काढली होती. मी पॉलिसी बजारला फोन केला आणि ते अतिशय प्रेमाने बोलतात, कारण की त्यांना कस्टमर राखायचं आहे, कस्टमर तोडायचे नाही, ह्याचंच ट्रेनिंग त्यांना दिलं जातं. अतिशय 4-5 दिवस मला गोल गोल फिरवलं. कुठला तरी मुंबईचा एक शुक्ला म्हणून सर्वेअर अपॉइंट केला. त्या सर्वेअरनं आणखीन 4 दिवस घेतले. तो म्हटला तुम्ही माझ्याशी बोलू नका, डायरेक्ट मारुतीच्या गॅरेजमध्ये जावा आणि तिथून मला त्या तुमच्या वर्कशॉपमध्ये जो प्रतिनिधी नेमून दिला त्याच्याशी मला चर्चा करायची आहे. मी त्याला म्हटलं बाबा माझ्याकडे फोटो आहेत, तुम्ही सर्वेला या. नाही म्हणले आम्ही फील्ड सर्वे करत नाही, आम्ही आमचा सर्वे आमचा मी बघून घेऊ, तुम्ही त्यामध्ये दखल घेऊ नका.
अशा सगळ्या गोष्टीनंतर 4 दिवस पॉलिसी बाजारला फोन करण्यात झाले. पॉलिसी बाजार ही अतिशय कमर्शियल कंपनी आहे, हिला कस्टमरचं काही देणं घेणं नाही हे मी प्रथम सांगू इच्छितो. कारण की पॉलिसी बाजार ही एक पॉलिसी विकणाराच माणूस आहे, एजंट आहे. त्याच्या हातामध्ये त्या कंपनीचं, म्हणजे ज्या कंपनीची तुम्ही पॉलिसी काढताय त्याच्याबद्दल कारवाई करण्यासाठी किंवा त्यांना आदेश देण्यासाठी कुठलीही ऑथॉरिटी नाही आहे. जसा एक LIC agent आपल्या घरात येऊन पॉलिसी काढतो, तसं हे पॉलिसी बाजार ऑनलाईन पॉलिसी काढत आहे, दुसरं तिसरं काही नाही आहे. मग शेवटी माझी 8 दिवसानंतर गाडी सर्वेअर आला, त्याने ऑनलाईन सर्वे केला आणि मला म्हणले चिंता करू नका, 50% NCB तुमचा आहे, 5 वर्ष गाड्यांच्या वरती झाल्यानंतर 50% आम्ही कॉस्ट देऊ आणि असं मला सांगितलं, आश्वासित केलं. पण जेव्हा ॲक्च्युली बिल माझ्या हातामध्ये आलं आणि त्याच्यामध्ये पण प्रसंग बरेच घडले की पॉलिसी बाजार मी घेतला होता, कंपनीचा इन्शुरन्स इंडिया इन्शुरन्स कंपनीचा घेतला होता, पण पॉलिसी बाजारने पॉलिसी काढण्याचा ठेका हा नेक्स्ट जेन कंपनी आहे, ही जी ट्रायपार्टेट आहे त्याला दिला. नेक्स्ट जेन आणि इंडियन इन्शुरन्सचा एक टायअप आहे. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही गॅरेजला गाडी घेऊन गेला, गॅरेजवाला एक, तुम्ही पॉलिसी बाजारला फोन केला, पॉलिसी बाजार दुसरी ऑथॉरिटी, तुम्ही पॉलिसी बाजार नंतर तो पॉलिसी बाजार त्यांचा मेल नेक्स्ट जेन म्हणून त्यांची एक कंपनी आहे, गुडगावची आहे, त्यांना ते मेल पाठवतं, म्हणजे नेक्स्ट जेन ही तिसरी कंपनी. चौथी कंपनी जी आहे ज्याचा ॲक्च्युअल विमा उतरवला आहे इंडियन इन्शुरन्स किंवा इतर कंपनी, ती चौथी कंपनी यामध्ये पार्ट होते. आणि पाचवा म्हणजे तुमचा सर्वेअर. आणि या पाचही जणांशी तुम्हाला डील करायला लागतं. शॉकिंग आहे सगळं. म्हणजे एक्सपिरियन्स एवढा वाईट आला मला की ह्या पाचही जणांशी आपला कामधंदा सोडून तुम्ही डील नाही केलं तर तुमची गाडी लवकर येत नाही. मग मला नंतर कळालं ह्याचा एक सोपा मार्ग असा आहे की आपला इन्शुरन्स हा कायम स्थानिक लोकांकडून घेतला पाहिजे, जेणेकरून तो हे सगळ्या भानगडी करू शकतो. कारण की ज्या ज्यावेळी मी गेलो त्यावेळी मला त्यांनी हेच सांगितलं की तुम्ही इन्शुरन्स ऑनलाईन काढल्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या भानगडींचा सामना करावा लागतोय. म्हटलं उपाय काय? तर उपाय आहे की मारुती वर्कशॉपमधून तुम्ही इन्शुरन्स घेतला पाहिजे. मी त्यांना म्हटलं की तुमच्याकडून जर मारुती वर्कशॉपमधून जर इन्शुरन्स घेतला किंवा स्थानिक लोकांकडून इन्शुरन्स घेतला तर त्याची कॉस्ट जी आहे इन्शुरन्सची ती 3-4 हजारचा फरक पडतो. म्हणजे पॉलिसी बाजारमध्ये 6,000ला जर मला पॉलिसी मिळत असेल तर मारुतीच्या अधिकृत वेबसाईट किंवा वर्कशॉप म्हणून किंवा आमच्या एजंटकडून एक 3,000 रुपयाचा डिफरन्स पडतो.
<coughs> त्यांनी सांगितलं डिफरन्स जरी पडत असेल परंतु तुम्हाला हे जे सगळे उपद्व्याप करायला लागतात, म्हणजे कॅशलेसचं गोंडस नाव सांगितलं जातं पण मुळात ते कॅशलेस असतं का? कारण की अशा स्वरूपाचं भयंकर अडचणींना सामना केल्यानंतर शेवटी ह्या पाचही जणांचं नेटवर्क तुम्हाला बांधावं लागतं. आणि त्यानंतर माझ्याकडे फक्त 1/3 म्हणजे माझ्या गाडीचं जेवढं एक्सपेन्सेस झाले होते, उदाहरणार्थ तुमच्या गाडीचे जर 1 लाख रुपये एक्सपेन्सेस किंवा खर्च झाला असेल तर तुम्हाला फक्त 33,000 त्यामध्ये ग्रांट झाले. नंतर मी सर्वेअरला फोन केला की बाबा तुम्ही मला सांगितलं की 50% ग्रांट होणार, मग ते बोलले की नाही, त्यांनी जे लेबर चार्जेस लावले ते आम्ही देणार नाही, मग ते प्लास्टिकचं काय असेल देणार नाही, म्हणजे अशा स्वरूपाचे तुमचे चार्जेस कर्टेल होतात. त्यामुळे इन्शुरन्स घेताना आपण नेहमी काळजी घेतली पाहिजे, तो इन्शुरर कॅशलेस जे गॅरेज आहे ते आपल्या शहरामध्ये आहे का, कॅशलेस जो म्हणतोय किंवा समोर सांगतोय त्याची क्रेडिबिलिटी चेक केली पाहिजे. Policybazaar.com माझा क्लेम झाला तरी जेव्हा माझं सुरुवातीला एक डॉक्युमेंट बाकी होतं तेव्हा माझा क्लेम रिजेक्ट झाला, पण मी नंतर ते डॉक्युमेंट दिलं आणि डॉक्युमेंट दिल्यानंतरही शेवटपर्यंत your claim rejected, your claim rejected, अक्षरशः 1/3 पैसे माझ्याकडे जमा झाले तरी त्यांचं मला येत होतं your claim rejected. म्हणजे पॉलिसी बजार ही काय एक भाऊला आहे, ते तुमच्यासमोर बसवलंय, लिपस्टिक लावा, लॉली पावडर करून बसवलंय, हा सर हा सर, म्हणजे एवढे गोड बोलतात, पण त्यांच्या गोड बोलण्याला आपल्याला काय फायदा आहे? आपलं कामाशी मतलब आहे, काम झालं पाहिजे. पण दुर्दैवानं पॉलिसी बाजार हे शेंडं लावण्याचं काम करतं. मला मेल पण पाठवतात तुम्हाला, मेल आल्यानंतर आपल्याला वाटतं बाबा ह्या माणसाला काळजी आहे ह्याने मेल पाठवला, पण ते ऑटो मेल असतात. म्हणजे माझी गाडी रिपेअरिंग झाली, घरी आली तरी मला your claim be rejected, पैसे जमा झाले तरी your claim rejected, mail येत होते, SMS येत होते. आणि काही काही वेळी त्यांना वाटलं तर फोनही करायचे, सर तुमचे डॉक्युमेंट अपूर्ण आहेत. मग त्या म्हटलं बाई सगळे डॉक्युमेंट मी दिलेले आहेत, माझा क्लेम सेटल झालेला आहे, तुम्ही माझी बरोबर जी मारायची ती मारलेली आहे आणि मला तुमच्याकडून फार नुकसान झालं आहे. तर ती म्हणते साहेब आम्ही यावेळी काही करू शकत नाही आणि तो कंपनीचा निर्णय असतो, त्यामुळे आम्ही इंटरफेअर करत नाही. मग म्हटलं तुम्ही पॉलिसी विकतात तरी कशाला? म्हणजे पॉलिसी बाजार तुमची कुठलीही लायबिलिटी घेत नाही, परंतु त्यांच्या फसव्या ॲड आहेत, त्या फसव्या ॲडवरून ग्राहक म्हणून आपण सावधान असलं पाहिजे. ॲड जेव्हा तुम्ही तो इन्शुरन्स कंपनी घेतात, कंडिशन अप्लायस वगैरे बरेच असतात, ते आपण वाचत नाही, ते वाचले पाहिजेत. पूर्ण समाधान झाल्यानंतरच तुम्ही तो इन्शुरन्स घ्या, अन्यथा मी तर म्हणेल की ऑनलाईन इन्शुरन्स हा फसवं मायाजाळ आहे, त्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. 1-2 हजार रुपये कमी दिसतात, परंतु होणारा त्रास हा त्या कित्येक हजारापेक्षा जास्त होतो आणि त्याला कदाचित आपला वेळ नसतो किंवा आपण त्यात एक्सपर्ट नसतो. दुर्दैवानं मग त्यामध्ये आपलं नुकसान होतं सुरुवातीच्या कमी किमतीला, कारण की त्यांचं टार्गेट असतं की त्यांना एवढ्या पॉलिसी विकायच्या आहेत म्हणून ते टार्गेट क्रिएट करतात आणि ते टार्गेट क्रिएट करण्यासाठी मग ते कॅशलेस दाखवतात आणि मग छानपैकी सगळं दाखवतात. तुम्ही पॉलिसी घेतल्यानंतर म्हणता, सर मे I help, मी 24 तास तुमच्यासाठी आहे. पण 24 तास तो प्रत्येकासाठी असतो, म्हणजे ज्यांच्या पॉलिसी काढतो त्यांच्यासाठी असतो, तुमच्यासाठी तो नसतो. आणि जर तुम्ही फोन केला तर म्हणतात की तुमची फाईल ह्या अमुक XYZ माणसाकडे आहे, तो कामावरती आल्यानंतर तुम्हाला मी कॉल बॅक करायला लावेन. बऱ्याच वेळा त्यांचा कॉल बॅक येत नाही. अशा स्वरूपाचं सगळं आहे. म्हणजे 24 तास अवेलेबल माणूस कधीही तुम्हाला भेटत नाही आणि जे वर्थ पॉलिसी इन्शुरन्स तुम्हाला द्यायला पाहिजे तीही मिळत नाही. त्यामुळे असा एक अनुभव मला policybazaar.comवरती आला. विचित्र अनुभव आहे माझा माझ्या दृष्टीने. आणि सर्वेअरवरून फार वेळ लावला. तो सर्वेअर शुक्ला, त्याला सर्वेअर का नेमला हेच माझ्या मनात प्रश्नचिन्ह आहे. ABCD जी माहिती आहे, म्हणजे मला ॲज अ कॉमन मॅन, एक सामान्य माणूस जेवढं मला माहिती आहे तेही त्या सर्वेअरला माहीत नाही. तो सर्वेअर मुंबईत बसतो. त्या सर्वेअरची पण एक कंपनी कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे ते 7वं ॲडिशन झालं तुमच्यामध्ये सगळं. म्हणजे असा सगळा मायाजाल आहे. त्यामुळे पॉलिसी घेताना आपण नेहमी जागरूक असलं पाहिजे. Buyers Be Aware असं म्हणतात कायद्यामध्ये, तसंही आपण कायम जागृत राहिलं पाहिजे. योग्य माणसाकडून पॉलिसी घेतली पाहिजे, म्हणजे आपला मनस्ताप कमी होईल असं मला वाटतं. त्यामुळे बायर्स ऑलवेज बी अवेअर असं मला वाटतं. धन्यवाद.